नमस्कार शेतकरी मित्रांनो, pm किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता लवकरच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि त्याची केंद्र सरकारमार्फत तारीखसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. तर फेब्रुवारी महिन्याच्या चोवीस तारखेला म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी pm किसान सन्मान निधीचा हप्ता सर्व शेतकरी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि त्यासोबतच एक नवीन अपडेट आहे मित्रांनो, जर तुम्हाला pm किसान सन्मान निधीचा एकोणीसव्या हप्त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला शेतकरी ओळखपत्र म्हणजेच farmer I D card असणे आवश्यक करण्यात आलेलं आहे. जर मित्रांनो तुम्ही शेतकरी ओळखपत्र काढलं नसेल तर लवकरात लवकर शेतकरी ओळखपत्र काढून घ्या. त्यासाठी तुम्हाला जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन त्यासाठी तुम्हाला रजिस्टर करून घ्यायचं आहे आणि आपलं शेतकरी ओळखपत्र काढून घ्यायचं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे, त्याला कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात, काय प्रोसेस करायची ते सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण लिंक टाकून देऊ, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघून घेऊ शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे की जर तुम्ही शेतकरी ओळखपत्रासाठी अप्लाय केला असेल आणि जर तुम्हाला त्या शेतकरी ओळखपत्राचं अपडेट आणि स्टेटस जाणून घ्यायचं, तुमचं शेतकरी ओळखपत्र अप्रूव्ह झालं किंवा नाही किंवा रिजेक्ट झालं असेल तर कोणत्या कारणाने रिजेक्ट झालं ते सर्व तुम्ही जाणून घेऊ शकता.
म्हणजे
तर मित्रांनो ते कशा पद्धतीने जाणून घ्यायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. सर्वात आधी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिली त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे. लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या वेबसाईटवर येऊन लागणार, अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्यासमोर येऊन लागेल. त्याच्यानंतर तुम्ही ज्या शेतकरी ओळखपत्रासाठी अप्लाय केलं होतं त्याच्यानंतर तुम्हाला एक एनरोलमेंट I D मिळाला असेल. एनरोलमेंट I डीद्वारे किंवा ज्या आधार कार्ड नंबरच्याद्वारे तुम्ही शेतकरी ओळखपत्रासाठी अप्लाय केलं आहे तो आधार नंबर टाकूनसुद्धा तुम्ही शेतकरी ओळखपत्राचं स्टेटस जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो आपण इथे आधार कार्ड नंबर टाकून शेतकरी ओळखपत्राचं स्टेटस जाणून घेणार आहोत. तर आपण आपला आधार कार्ड नंबर व्यवस्थित इथे टाकून घ्यायचा आहे. मी आधार कार्ड नंबर टाकून घेतो. आधार कार्ड नंबर टाकून घेतल्यानंतर चेक या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर येऊन लागेल. त्याच्यानंतर अप्रूव्हल स्टेटस म्हणजे तुमचं शेतकरी ओळखपत्र अप्रूव्ह झालं आहे किंवा नाही इथे तुम्हाला दिसून जाईल. त्याच्यानंतर तुमचं फार्मर नेम म्हणजे तुमचं स्वतःचं नाव इथे दिसून जाईल. त्याच्यानंतर एनरोलमेंट डेट म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अप्लाय केलं असेल ती तारीख. त्याच्यानंतर रिजेक्शन म्हणजे जर तुमचं कार्ड रिजेक्ट झालं असेल तर रिजेक्टची तारीख येऊन लागेल. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुमचं कोणत्या कारणाने शेतकरी ओळखपत्र रिजेक्ट झालं आहे त्याचं कारण येऊन लागेल. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही आपल्या मोबाईलद्वारे शेतकरी ओळखपत्राचं स्टेटस जाणून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला कोणत्याही सी एस सी सेंटरला जायची गरज नाही. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करा. आणि अजूनसुद्धा तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर पुन्हा भेटूयात मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.